राज ठाकरे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेचं नेमकं काय ठरलं ताजलँड हॉटेलमध्ये दे दीड तास खलबतं लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवान घडामोडी गड़ा घडत आहेत राज ठाकरे यांनी नुकतीच दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती या भेटीवेळी राज ठाकरे यांच्यासोबत अमित ठाकरे देखील उपस्थित होते राज ठाकरे दिल्लीहून मुंबईत आल्यानंतर काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीचा दौरा केला होता दिल्लीतील अमित शहा यांच्या भेटीनंतर देवेंद्र फडणवीस मुंबईत आल्यानंतर त्यांनी रात्री उशिरा राज ठाकरे यांची भेट घेतल्याच्या चर्चा होत्या आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची बैठक पार पडली वांद्रे येथील हॉटेल ताज लँड्स अँड्समध्येही बैठक पार पडली या बैठकीत राज ठाकरे यांची मनसे महायुतीत सहभागी होणार की नाही हे स्पष्ट होईल महायुतीनं राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी पंचेचाळीस लोकसभा मतदारसंघात विजय मिळवण्याचं धोरण ठेवलं आहे यासाठी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून नवा मित्र जोडला जात आहे मनसेला द दक, मुंबईतील दक्षिण मुंबईची जागा दिली जाण्याची चर्चा आहे या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीचं महत्त्व वाढलेलं आहे मुंबईत दक्षिण लोकसभा मतदारसंघात गेल्यावेळी शिवसेना विजयी झाली होती या मतदारसंघावर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून मिलिंद देवरा यांना तयारी करण्यास सांगितलं गेलं होतं आता हा मतदारसंघ राज ठाकरेंच्या मनसेकडं जाणार असल्याची शिंदेंची सहमती आवश्यक आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई